हॅलो, Abhis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. आजचा रंग आहे हिरवा. आजच्या दिवशी ललिता पंचमीची पूजा केली जाते. आजच्या या देवीला स्कंदमाता देवी म्हणून पण ओळखलं जातं.
थांब थांब.
ही पूजा माझ्या माहेरी खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. तीच मी आज तुम्हाला सांगणार आहे की ही पूजा कशी केली जाते. तर प्रथम चौरंगावर ललिता पंचमीचा जो टाक असतो तो मांडून त्याची पूजा केली जाते. त्याला एक वेगळंच महत्त्व आहे, ते म्हणजे अठ्ठेचाळीस दुर्वांच्या अठ्ठेचाळीस जुड्या करून त्या या देवीला वाहिल्या जातात. तसेच निशिगंध किंवा कुठलीही फुलांची शेवंती त्याची माळ करतात आणि ती माळ पूजेपासून छतापर्यंत अशी बांधली जाते. आणि अजून एक ह्या पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला अठ्ठेचाळीस पदार्थ करतात, कुठलाही गोड पदार्थ जो अठ्ठेचाळीस करतात आणि त्याचा नैवेद्य या देवीला करतात. तर काहीही तुम्ही करू शकता, गोड घारगे करू शकता, गुलाबजाम करू शकता, अठ्ठेचाळीस वाट्या बासुंदी ठेवू शकता, कसंही तुमच्या वर अवलंबून असतं ते की तुम्ही ते नैवेद्य काय दाखवताय. माझ्या आईकडे अशी पूजा मी लहानपणापासून बघत आली आहे. तुमच्याकडे कशी पूजा केली जाते हे मला नक्की सांगा. तर आज आपण ह्या देवीसाठी पक्वान्न म्हणून बनवणार आहोत आंब्याची पोळी. आता आंब्याची पोळी म्हटल्यावर तुम्हाला असं वाटेल की कोकणात जी आंबा पोळी मिळते ती आंबा पोळी का, तर नाही, ही आपण आंब्याची पोळी बनवणार आहोत. चला तर मग आपण आंब्याची पोळी बनवायला घेऊया. हा आंबा मावा, आंबा मावा आपण घरी पण करू शकतो. याची कृती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला ती सांगेन. त्यानंतर कणिक, तेल, मीठ. एक वाटी आपण कणिक घेतलेली आहे. आपली रेग्युलर आपण वापरतो तीच कणिक घ्यायची आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घालायचं आहे. आता आपण पोळीसाठी जशी कणिक मळतो तशी छान मळून घ्यायची. छान मऊ गोळा झाला पाहिजे. पहा, छान मऊ गोळा झालेला आहे. थोडा वेळ त्याला मुरत ठेवू. आता आपण तवा तापायला ठेवूया. दोन लाट्या करून घ्यायच्या आहेत, छोट्या लाट्या घ्यायच्या. जशी गुळाची पोळी आपण बनवतो तशीच ही पोळी पण बनवायची. जे आंब्याचं आपण सारण केलेलं आहे त्याचा पण एक गोळा करून घ्यायचा. छान मळून घ्यायचा, गोल गोळा करून घ्यायचा. आता या ज्या गोळ्या केलेल्या आहेत आपण थोडेसे लाटून घ्यायच्या. लाटून झाल्या की हा जो गोळा केलेला असतो आंब्याच्या सारणाचा तो त्याच्यात भरायचा आहे. एका पारीवर तो ठेवायचा, त्याच्यावर दुसरी पारी घालायची. छान सगळ्या बाजूनी दाबून घ्यायचं आहे. हे दाबल्याने पोळी फुटत नाही. हाताने चांगलं व्यवस्थित सगळ्या बाजूनी दाबून घेतलं आहे. आता ते सारण आतपर्यंत आपण नीट पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण ही ट्रिक वापरतो. आता सुकं पीठ घ्यायचं पोलपाटावर आणि छान हाताने थोडं थोडं दाबून घ्यायचं, जेणेकरून सारण शेवटपर्यंत पोचेल. आता अलगद हाताने हे लाटून घ्यायची. गुळाची पोळी जशी असते तेवढीच पातळ ही पोळी पण ठेवायची. थोडीशी कडा जर राहिली तर ती आपण कातण्याने कापून घेणार आहोत. छान झालेली आहे गोल पोळी. आता ती थोडीशी कणिक जी साईडने राहिलेली आहे ती आपण कातण्याने कापून घेऊ. तवा चांगला तापलेला आहे. आता ही पोळी तव्यावर चांगली भाजून घेऊ. वा, छान भाजली गेलेली आहे एक साईडनी. आता दुसरी साईडनी पण आपण छान भाजून घेऊ. छान फुगती आहे पोळी ही.
छान टम्म फुगलेली आहे पोळी. प्लेटमध्ये काढून घ्यायची. अजून एक आपण तशीच पोळी बनवणार आहोत. तुम्हाला दोन पोळ्या करून दाखवते. दुसरी पोळी पण छान भाजून घ्यायची. वा, छान भाजली गेलेली आहे ही पण पोळी. दोन्ही बाजूनी छान भाजली की मग प्लेटमध्ये काढून घ्यायची. पहा, छान फुगती आहे पोळी. अशीच टम्म फुगली पाहिजे पोळी. ही पोळी पण प्लेटमध्ये काढून घेतली. आता ही साजूक तुपाबरोबर सर्व करायची आहे. याच्यावर साजूक तूप घालायचं आहे. पहा, आपली आंब्याची पोळी तयार आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.